नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
शालिनी फाउंडेशनतर्फे महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2024 सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून DY Patil आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रभात रंजन, डेटा सायन्स व कृत्रिम बुद्धिमत्ता विषयातील तज्ज्ञ डॉक्टर संजीव चौबे, महाराष्ट्राचे पोलीस महानिरीक्षक JD Supekar, Bharatiya Janata पक्षाच्या महाराष्ट्र प्रवक्त्या श्वेता शालिनी, बिग बॉस विजेते शिव ठाकरे, क्रिकेटपटू सलील अंकोला, समाजसेवक उमेश शहा, हास्य व्यंग कवी सुनील साहिल, शिवशंकर तिवारी, सुमित सिंग चौहान, अजित सिंग राजपाल, अभिनेते विजय पाटकर, अभिनेत्री पायल घोष, गोल्डमॅन सनी वाकचौरे व संजय उर्फ बंटी गुजर, मुकेश त्यागी, शंतनू भांबरे, राजकुमार कनोजिया, एलेन टुटेजा, शिवानी सोनार अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रसिद्ध उद्योजक व चित्रपट निर्माते अनिर्बन सरकार यांच्या हस्ते 25 फेब्रुवारी 2024 रोजी पुण्यातील रॉयल कॅनोट बोट क्लब येथे सायंकाळी 6 वाजता महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराने गौरवण्यात येणार असल्याचे शालिनी फाउंडेशनचे संस्थापक व आयोजक विशाल गोरे यांनी नुकतेच पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी अंबिका सेवा केंद्राचे संस्थापक अध्यक्ष उद्योजक डॉक्टर शैलेश चौबे, सॅपेरेटो पिझ्झाचे संचालक आनंद केशव, शालिनी फाउंडेशनच्या खजिनदार सृष्टी कुमार आदी उपस्थित होते. यंदा या सोहळ्याचे तिसरे वर्ष आहे.
नमस्कार, मी विशाल गोरे, शालिनी फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. तर आपण 25 फेबला, येत्या 25 फेबला महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार सीझन 3 घेत आहोत. याच्या पहिले आपले दोन सीझन ऑलरेडी झालेले आहेत. आता हा सीझन 3 आहे. तर पहिला याच्यामध्ये आपण महाराष्ट्र रत्न गौरवमध्ये आपण विविध क्षेत्रामधले जे लोक आहेत, जसं की बेस्ट पोलीस असेल, बेस्ट लॉयर असेल, बेस्ट डॉक्टर असेल, बेस्ट ॲक्टर असेल, म्हणजे फिल्म इंडस्ट्री प्लस दुसरं जे जगत आहे त्याच्यामधले असे 30 ते 35 लोकांना आपण अवॉर्ड देणार आहोत. आणि याचे जे चीफ गेस्ट आहेत ते फर्जन मूवीचे प्रोड्युसर आणि डेक्कन वॉटर ट्रीटमेंटचे अध्यक्ष श्री अनिर्बन सरकार सर आहेत. आणि आत्ता ह्या वर्षी जे आपण करणार आहोत, कोणाकोणाला देणार आहोत ते मी सांगतो. प्रभात रंजन सर आहेत, कुलगुरू आहेत DY Patil आंतरराष्ट्रीय विद्यापीठचे कुलगुरू आहेत ते, त्यांना देणार आहोत. श्वेता शालिनी मॅडम आहेत, भाजपा महाराष्ट्र प्रवक्त्या आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांच्या सल्लागार आहेत त्या. त्याच्यानंतर शिव ठाकरे, बिग बॉस विजेता. त्याच्यानंतर अभिनेता विजय पाटकर, अभिनेत्री पायल घोष, क्रिकेटपटू सलील अंकोला, गोल्डमॅन सनी वाकचौरे, सनी बंटी गुजर, मुकेश त्यागी, शंतनू भांबरे, राजकुमार कनौजिया, एलेना टुटेजा, शिवानी सोनार, SS Tiwari,
सुनील साहिल,
सुनील साहिल, उमेश शहा, उमेश शहा, तर असे बरेचसे,
उमेश भाई शाह, सुमित, अजित सिंग राजपाल.
अजित सिंग राजपाल, सुमित, तर असे बरेचसे लोक आहेत. वेगळ्या वेगळ्या फील्डमधले सगळी लोकं आहेत, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामधली लोकं आहेत, वेगळ्या वेगळ्या पक्षाची लोकं आहेत, वेगळ्या वेगळ्या जातीची लोकं आहेत. तर आपण सर्वांचा सन्मान याच्यामध्ये करणार आहोत. आणि माझं
मैं Anand Keshav, Shalini Foundation vice president and owner Saporito Pizza. मैं पहले ये डिस्क्लेमर एकदम क्लियर करना चाहता हूँ, शालिनी फाउंडेशन के तहत होने वाला महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार किसी राजनीतिक पार्टी, किसी भी राजनीतिक दल, किसी भी धर्म संप्रदाय, किसी को सपोर्ट नहीं करता। ये हर जाति, हर धर्म, हर संप्रदाय, गरीब अमीर, कोई भेदभाव नहीं करता। इस अवार्ड में कहीं से हमने कोई पार्शियलिटी नहीं की, कोई राजनीतिक इंटरफेरेंस नहीं है और किसी तरह का राजनीतिक हम इसमें लोगों को बढ़ावा भी नहीं दे रहे हैं। और लास्टली मैं पूरे पूना के लोगों को आह्वान करना चाहता हूं कि आप कृपया शालिनी फाउंडेशन से जुड़िए और जो हम नोबल कॉज को लेके आगे बढ़ रहे हैं उसमें सपोर्ट करिए। और मैं फिर से बहुत बहुत धन्यवाद देते हुए सारे पत्रकार बंधुओं को बोलना चाहता हूं कि आप 25 तारीख Royal Connaught Boat Club, Dhole Patil Road, Pune, शाम 6 से 11 आइए और हमको पूरी तरह से सपोर्ट करिए कि हम सामाजिक कार्य को और आगे ले जाएं, जन जन तक पहुंचाएं। बहुत बहुत धन्यवाद, आभार और अभिनंदन।